नमस्कार, हे बघा रात्रीचे दहा वाजलेत आणि मी आत्ता आपल्या घरामध्ये आहे. आमचं घर बघा तुम्ही, साधंच आहे घर माझं. थोडंसं दाखवते तुम्हाला हॉल माझ्या घरातला. तुम्ही म्हणाल आज हे काय नवीन सुरू केलं आहे हिनं रात्रीचं, तर हे माझं अंगण बघा, माझ्या घराच्या बाहेरचा रात्रीचा लुक. जास्वंदाची फुलं, भोपळ्याचा वेल, त्याला भोपळे आलेत, अशी सुंदर अशी झाडं आहेत. चला आज का रात्री मी दाखवते तुम्हाला, तर हे रात्री आल्यानंतरचं माझं काम कसं असतं ते बघा. रात्री मी आली आहे आत्ता आणि हे सगळं व्यवस्थित ठेवलं आहे जेणेकरून पॅकिंगमध्ये काहीही चुका होऊ नयेत. हे बघा, हे खूप गोंडस असे अडीच इंच मूर्तीच्या मापाचे फोटो हे फेटे आहेत सगळे. मला आत्ता नेमकं आडनाव आठवना काय येते हे ताईंचं. पॅकिंग करताना मी ते सगळं फोनमध्ये बघून करणार आहे. सीमा चव्हाण, हे फेटे सीमा चव्हाण ताईंचे आहेत. या शाली आठ पेटे आठ शाली सीमा चव्हाण ताईंचे आहेत. हे एक हैदराबादचे आहेत, अर्चना मुट्टियाल काहीतरी नाव आहे. आणि हे एक पुण्याची ऑर्डर, कोल्हापूरची ऑर्डर आहे. ही पुण्याची ऑर्डर आहे आणि हे सहा गाऊन हे कोल्हापूरचे आहेत. तर आत्ता मी पॅकिंग करणार आहे. पॅकिंग करताना माझ्याकडे ट्रायपॉड नाही आहे त्यामुळे मी दाखवू शकणार नाही, पण अशा कुरिअर बॅगमध्ये घालून व्यवस्थित तुम्हाला घरपोच माल मिळतो. असा माझा ॲड्रेस असतो, त्याच्यावरती टू फ्रॉम लिहिलं आहे. कुरिअरच्या बॅगा आहेत. खूप गोंडस असे हे फेटे आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की अडीच इंच मूर्तीला फेटे नसतील बसत, पण हे खूप छान बसतात. ज्यांनी ज्यांनी नेलं आहे त्या सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. तरी आता मी पॅकिंगला सुरुवात करते. पॅकिंग झाल्यावर परत थोडंसं दाखवायला जमलं तर दाखवीन, नाहीतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. मला ऑर्डर कशी करायची ते मी सांगते. गाऊन गाऊनसाठी करायची असेल किंवा स्वामी वस्त्रांसाठी करायची असेल, दोन्हीही ऑर्डर तुम्हाला घरपोच मिळतात.
गाऊनला प्रत्येक गाऊनवरती डबल शिलाई आहे आणि हे कापड खूप छान आहे. मी स्वतःही आधी हे कापड आणल्या आणल्या मी स्वतःला गाऊन शिवून बघते आणि नंतर ते धुवून वगैरे झाल्यानंतरच मी गिरायकांना सांगते की मी रंगाची गॅरंटी घेते. पहिल्या दोन धुण्याला मात्र तुम्ही हे गाऊन कायमस्वरूपी, कायम म्हणजे कुठलेही गाऊन असले तरी पहिल्या दोन धुण्याला तुम्ही मिठाच्या पाण्यात भिजत घाला, तेव्हा थोडासा रंग जातो. जर कोणी तुम्हाला सांगत असेल रंग जाणार नाही तर ती मा ती व्यक्ती तुम्हाला फसवतीये. कॉटन म्हटलं की रंग हे जाणारच, पण नंतर त्याचे रंग पाक पक्के आहेत. खूप छान रंग टिकतात, कापड विटत नाही, फाटत नाही, शिलाया उसवत नाहीत. तरी नक्की गाऊन ऑर्डर करा. गाऊन ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती माझा नंबर मी प्रत्येक ह्याच्यावरती देते. सातारमध्ये माझं दुकान आहे, राहायलाही मी सातारमध्येच आहे, पण व्हॉट्सअपवरनं ऑर्डर देऊन गुगल पे, पूर्ण रक्कम गुगल पे करून मगच ऑर्डर नोंद करा. खूप सुंदर अशी ही वस्त्र आहेत. हे फेटे तर मला खूप आवडलेत, तरी नक्की ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.